दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, सतत हसतमुख राहून आपल्या गोड स्वभावाने असंख्य मित्रपरिवार जोडणारा दिलदार माणूस, युवा दिलो की धडकन माननीय बच्चू शेठ नागराळे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निलेश मारणे, युवा मंच विटा, ज्ञानेश्वर आबा शिंदे मित्र परिवार विटा, बच्चू प्रेमी मित्र परिवार विटा. विश्वजीत कदम शिक्षकाच्या भूमिकेत, माध्यमिक शाळेत जाऊन घेतली शिकवणी. काँग्रेस नेते, माजी कृषी राज्यमंत्री विश्वजीत कदम यांनी एका शाळेत जाऊन मुलांचा वर्ग घेतला. पलूस शहरातील पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयास कदम यांनी भेट दिली. यावेळी इयत्ता 7वी क च्या वर्गात जाऊन मुलांची विचारपूस केली आणि इंग्रजीची शिकवणी घेतली.
कोण आहे सांगा.